Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात Bahujan Sainik Maharashtra live. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. बीड जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रात आपली प्रतिष्ठा आणि आपलं अस्तित्व निर्माण करणारे साई दैनिक आरंभचे संपादक तथा आधार सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक थोरात यांनी गेल्या सहा महिन्यापासून बीड जिल्हा दौरे करत आधार सेनेच्या माध्यमातून एकच निर्धार गावागावात शाखा उभारणार हा संकल्प घेऊन सध्या बीड जिल्ह्यामध्ये दौरे करण्याचे काम त्या ठिकाणी सुरू आहे. गोरगरीब जनतेवर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून एक लढा उभारण्याचे काम त्या ठिकाणी करण्यात येत आहे. दिनांक सतरा तारखेला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले असून या कार्यक्रमासाठी बीड जिल्ह्यातील तमाम जनतेने या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आधार सेनेचे संस्थापक दीपक थोरात यांनी गावोगावी दौरे सुरू केले आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून समाज बांधवांना भेटीगाठी करत आपल्या समस्याचे निवारण करण्यासाठी आपला लहान भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. यामुळे कोणीही नि निसंकोचपणे आपले काम माझ्यापर्यंत घेऊन यावे. संघटनेच्या माध्यमातून आपल्या कामाला गती निश्चित दिली जाईल अशी गवाही समाज बांधवांना देण्यात आली. यावेळी तलवाडा येथील मातंग समाजाच्या वतीने दीपक थोरात यांचा सत्कार करण्यात आला अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात Bahujan Sainik Maharashtra live. सध्या बीड जिल्ह्यातील एक बुलंद आवाज असलेले मातंग समाजाचं नेतृत्व करणारे या ठिकाणी दीपकदादा थोरात या ठिकाणी सध्या तलवाडा सर्कलमध्ये मागे दौरे करत आहेत आणि त्यांच्या दौऱ्यामागचा नेमका काय उद्देश आहे आपण त्यांना विचारणार आहोत. नेमकं आपल्या दौऱ्यामागचा जो काही उद्देश आहे हा उद्देश समाजापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचण्याचं काम आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने करणार, काय सांगाल? आजचा जो तुमचा दौरा आहे हा दौरा नेमका कशा पद्धतीने असेल, समाजासाठी काय घेणार?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सत्यशोधक प्रतिष्ठान थोरातवाडी बीडच्या वतीने दोन हजार आठ पासून जो कार्यक्रम घेण्यात म्हणजे आमचा जो प्रयत्न आहे त्याच्यामध्ये सामाजिक, राजकीय, आरोग्य, पोलीस प्रशासन आणि जनसेवेसाठी ज्यांनी स्वतःचं आयुष्य समर्पित केलेल्या अशा व्यक्तींचा सन्मान बीडच्या सत्यशोधक प्रतिष्ठान थोरातवाडी बीडच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बीडच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये सत्यशोधक पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस सतरा ऑगस्ट रोजी रविवार यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बीड या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे व मराठवाड्याचे एक अभ्यासू व्यक्तिमत्व अमरसिंह पंडित यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने व महाराष्ट्र आधार सेना जी की मी दोन महिन्यापूर्वी पाच जूनला सामाजिक संघटनेचा एक नवीन ग्रामीण भागातील असंख्य तरुणांच्या आग्रहाखातर एक संघटनात्मक बांधणी केलेली आहे.
मातंग समाजामध्ये आतापर्यंत अनेक संघटना उदयाला आलेल्या आहेत आणि अनेक संघटनांच्या माध्यमातून मातंग समाज हा सक्रिय होतोय. आज तुम्हाला का वाटलं की आपण आधार सेना ही संघटना का स्थापन करावी?
मातंग समाज हा मूळ मुद्दा नाहीये, मूळ मुद्दा आहे माझा आरोग्य सेवा आणि बीड शहरामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला वेळ देणे आणि त्यांचं अडीअडचणीला सामोरे जाणे आणि त्यांचे प्रश्न सोडविणे. ना जातीचा ना धर्माचा, एक हात मदतीचा म्हणून महाराष्ट्र आधार सेना ही बीड जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये उभा राहणार आहे.
अच्छा,
या महाराष्ट्र आधार सेनेची संघटनात्मक बांधणी व पुढील काही दिवसामध्ये मुंबई या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन राज्याच्या उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये एका मोठ्या राजकीय पक्षाशी आम्ही संलग्न होऊन मातंग समाजात नव्हे तर अठरा पगड जाती धर्मातील लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य, पोलीस प्रशासन आणि मुख्य पाहिलं गेलं तर
नाही, गेली सहा महिन्यापासून आपण बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे दौरे करत आहात. दौरे करत असताना आपण सर्व समाजाच्या तळागाळापर्यंत आपण जाऊन त्यांच्याशी चर्चा करतात. नेमकं आपल्याला का वाटलं की आपण आपली संघटना का स्थापन करावी आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून सर्व गरजूंना कशा पद्धतीने न्याय या ठिकाणी भेटू शकतो?
बीड जिल्ह्याचं गेल्या एक आठ ते आठ ते दहा महिन्यापासूनचं जे वातावरण आहे हे जागतिक पातळीवरती बीड गुन्हेगारीचं क्षेत्र म्हणून जागलं जातं, माहिती होतंय.
अच्छा, हा, हम्म,
परंतु या ठिकाणी ना जातीचा ना धर्माचा ना म्हणजे हेच ब्रीदवाक्य घेऊन एक हात मदतीचा म्हणजे बीड जिल्ह्यातील जातीचं विष कुठंतरी कमी झालं पाहिजे हा मुख्य हेतू आहे.
हा, बरं.
आणि येणाऱ्या काळामध्ये अठरा पगड जातीला समाजाला सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी लढा उभारणार आहोत. तसेच गायरानधारकांचा मोर्चा हा सप्टेंबरमध्ये मानवी हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय एकनाथरावजी आव्हाड साहेब यांनी उभा केलेली गायरानाची चळवळ ही डॉक्टर मिलिंद आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विशिष्ट दोन चार संघटना सोडता सर्व
नाही, या ठिकाणी आपण जो काही संघटनेचं माध्यम म्हणता आणि मोर्चाची बांधणी जे म्हणता, आजपर्यंत अनेक संघटनेने या ठिकाणी मोर्चा बांधणी केली, शासनाला दबाव टाकण्याचं काम केलं, पण आतापर्यंत कुठेतरी त्यांना यश आलं नाही. पण आपल्याला असं का वाटतं की आपण जे काही दोन तीन संघटनाचं आपण नाव घेतलं, मला तर असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही संघटना आहेत, बहुजनांच्या जेवढ्या संघटना आहेत, त्या संघटना आपण सोबत घेऊन जर निश्चित काम केलं तर आपल्याला निश्चित यश येऊ शकतं का?
डॉक्टर मिलिंद आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली संबंधित मोर्चा आम्ही गायरानधारकांचा काढणार आहोत. मिलिंद आव्हाड यांच्या विचाराच्या, स्वर्गीय एकनाथरावजी आव्हाड यांच्या विचाराच्या व गायरानधारकांचा जो प्रश्न सोडवेल आम्ही सत्तेमध्ये असणारा पक्ष असेल किंवा अपक्ष असेल, विरोधी बाकावर बसलेला पक्ष, आम्ही त्या पक्षासोबत व गायरानाचा प्रश्न जे सोडवतील आम्ही त्यांच्यासोबत असू.
आता भविष्यामध्ये जे काही जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका लागणार आहेत, या संदर्भामध्ये आपली संघटना ही सक्रिय राहून आपल्या समाजाला कुठेतरी न्याय देण्याचं काम करू शकते का?
हो, शंभर टक्केच. एक समाज म्हणून महाराष्ट्र आधार सेना नसेल, अठरा पगड जाती धर्मातील युवक माझ्यासोबत आहेत. आज मी एका हाकेवरती स्वखर्चाने माझ्या कार्यक्रमाला येऊन बसणारे लोक, या लोकांना मी कुठेतरी बीडला वेळ देतो आणि ते लोक आल्याच्या नंतर त्यांच्या अडीअडचणीला धावून जातो.
अच्छा,
त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सत्तेमध्ये घुसण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद लढविण्याचा आमचा मानस आहे.
आपल्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून समाजाला आपण काय आव्हान कराल की जेणेकरून समाज हा पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील?
आव्हान आमचं असं असेल की एकत्र आपण सर्वांनी राहणं, सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन काम करणं आणि सर्व जाती धर्मात एकत्र राहिल्यानंतर शांतता कुठंतरी राहिली पाहिजे. शांततेच्या माध्यमातून आज महाराष्ट्र आधार सेना व सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय व गाव पातळीवर विशेष पाहता त्या ठिकाणचं वातावरण पाहून सर्व धर्मांनी सोबत राहिलं पाहिजे. मातंग समाज म्हणून फक्त राहायचं नाही, सर्व जाती धर्माला आम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे.
या ठिकाणी जे काही आधार स्तंभाचे, जे काही आधार सेनेचे जे संस्था प्रमुख आहेत दीपकदादा थोरात त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या त्यांच्या भावना आपण या जाणून घेतल्या की आणि येणाऱ्या काळामध्ये ही संघटना जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राभर आपलं वर्चस्व कायम करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आणि जे काही सर्वसामान्य बहुजनांच्या ज्या काही गोरगरिबांच्या जे स- अडीअडचणी आहेत, या अडीअडचणी दीपक दादा यांच्या अ, प्रयत्नातून निश्चितच या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहेत. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. कॅमेरामॅन संतोष हातागळेसोबत मी सुरेश गांधले, तलवाडा, बीड. ओके.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.